आ हा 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 आपले कट भजे किती छान झालेले आहे. कसे करायचे आहे ते मी पुढे सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, जगणे खाण्यासाठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कट भजे करणार आहोत. त्यासाठी का साहित्य काय घेतले ते पाहूया. अंदाजे दोन छटाक मिरची, दोन वाट्या बेसन, तळण्यासाठी तेल, मीठ, हळद, जिरे आणि ओवा. आता आपण मिरची धुवून घेऊ. आता आपण पीठ चाळून घेतलेलं आहे. एक चिमट हळद, चवीनुसार मीठ, छोटा चमचा जिरे, छोटा एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचं. हिंग टाकायचा विसरला, एक चिमटभर हिंग. असा आधी मिक्स करून घेऊ. आता हे भज्याचं पीठ असं थोडं थोडं पाणी टाकून कालवून घेऊ. जास्त घट्ट नाही, पातळ नाही, मीडियम ठेवायचं. अशा प्रकारे पीठ कालवून घेतलं. जास्त पातळ नाही, घट्ट नाही, मिरचीला बसावं असं पीठ पाहिजे. आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. अशा मिरच्या ठेवल्या म्हणजे आपल्याला पटकन बुडवून मध्ये टाकता येते तेलामध्ये. तेल तापले का चेक करू आपण. तेल तापलेलं आहे आपलं. आपण गॅस बारीक करून घेऊ आणि अशी एक एक करून मिरची सोडू त्यात. पूर्ण मिरचीला असं पीठ लागलं पाहिजे, म्हणजे आपले कटभजे छान होतात. आता असे अर्धवट तळले ना काढायचे.
त्याला पूर्ण तळू द्यायचं नाही, अर्धे तळू द्यायचे. बघा किती छान दिसते असे. अशा प्रकारे आपण सगळे भजे तळून घेऊ. असं पीठ पण जास्त पाहिजे बसलं पाहिजे भज्याला बरं का, म्हणजे व्यवस्थित होतात असे. आणि मी असं देठ असं ठेवले, देठ ठेवले त्याला, असं आपल्याला हातात देठ धरता धरता येते म्हणून. बघा किती सुंदर व्हायला लागलेत. आपण थोडा गॅस मोठा करू आता. ही पण दुसरी बॅच तळून झाली, आपण ही काढून घेऊ. गॅस बारीक करूया. अशा प्रकारे भजे कट करायचे आणि नंतर तळायचं. अशा प्रकारे सगळे भजे कट करून घेतलेले आहेत. आपलं तेल तापलेलं आहे, असे भजे ह्यात सोडून घ्यायचे. गॅस बारीक करूया. असे छान खरपूस तळून घ्यायचे. असे तळून घेतलेले आहेत, आता काढून घेऊ. चॉकलेटी कलर आलाय छान. आता आपण एक तारखेला लाईव्ह घेतला होता. मेघा पाटील यांची फरमाईश होती की कट भजे दाखवा म्हणून, ते आपण आज करतोय. आपण जे पीठ कालवून घेतलं का नाही, कधीच तेल टाकायचं नाही आणि सोडा टाकायचा नाही, म्हणजे असे कडक छान होतात. आणि आपण जेव्हा इरी भजे करतो ना केव्हा खायचे तेव्हा आपण भजे करते वेळेस त्यामध्ये आपलं जे साधं वरण असतं का ते वरण टाकायचं थोडंसं, म्हणजे तेव्हाही असे खुसखुशीत छान होते. ते एक टीप आहे बरं का आपल्याकडे. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपण सगळे भजे तळून घेतलेले आहेत. आता हे कट भजे तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते. खूप मस्त मस्त, खूप असे कडक व्हायला पाहिजेत पहा, मग मात्र खूप सुंदर लागतात. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.